ग्रामसेवक आणि तलाट्यांची चौकशी करा, बोगस लाभार्थ्यांवरही कारवाई करा, स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव वसंत कांबळे यांची मागणी. दोन हजार एकोणीस आणि एकवीसच्या महापूर नुकसानग्रस्त फेर चौकशी करावी आणि महापुराच्या अनुदानापासून वंचित लाभार्थ्यांना लाभ मिळवून द्यावा, अशी मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेना महाराष्ट्र राज्य शिरोळ तालुका अध्यक्ष खंडेराव वसंत कांबळे यांनी केली आहे. शिरोळचे तहसीलदार यांच्यासमोर कांबळे यांनी तसे निवेदन सादर केलं आहे. तहसील प्रशासनामार्फत आप्पासो मुंजारी यांनी निवेदन स्वीकारलं, तर बोगस पंचनामे करणाऱ्या ग्रामसेवक आणि तलाट्यांची चौकशी करून बोगस लाभार्थ्यांवर कारवाई करावी अशी मागणी कांबळे यांनी केली. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या महापुरानंतर नुकसानग्रस्तांची चौकशी आणि पंचनामे करताना अस्तित्वात नाहीत अशा दुकानदारांना आणि घर पडलंच नाही अशा बोगस लाभार्थ्यांना अनुदान दिल्याचा आरोप खंडेराव कांबळे यांनी केला. अशा बोगस प्रकारांची चौकशी करावी अशी मागणी करून खऱ्या लाभार्थ्यांना अनुदान व शासकीय मदतीपासून वंचित ठेवलं गेल्याचा प्रकार घडलाय, असं कांबळे यांचं मत आहे. या प्रकरणी शासकीय अधिकारी म्हणून तलाठी आणि ग्रामसेवक यांनी बेजबाबदारपणा केल्याचा आरोप दिसतोय. ग्रामसेवक, तलाठी यांच्यासह बोगस लाभार्थ्यांवरही कारवाई करावी अशी कांबळे यांची मागणी आहे. या निवेदनाच्या प्रती कोल्हापूर जिल्हाधिकारी आणि शिरोळ पोलिसांनाही निवेदन दिल्याचं सांगितलं आहे. Anvestion Live न्यूजसाठी शिरोळहून विवेक कांबळे.